नमस्कार मित्रांनो, MahaDBTवर तुम्ही स्कॉलरशिपसाठी फॉर्म भरला असेल तर त्याचे स्टेटस कशाप्रकारे ऑनलाईन चेक करायचे ते आपल्या मोबाईलमध्ये, तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti four you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट इथं येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला तुमचं युजरनेम आणि पासवर्ड हा तुम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा जर माहीत नसेल तर तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल तिथून तुम्ही जो फॉर्म भरून दिला असेल त्याच्याकडून युजर I D आणि पासवर्ड घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण इथं व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, युजर I D आणि पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथं पट पटकन युजर I D आणि पासवर्ड टाकून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथं युजर नेम आणि पासवर्ड आणि खाली कॅप्चा दिला आहे, फ्लिप फिलअप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं अकॅडमिक सिलेक्ट इयर इथं या प्रकारे विचारण्यात येईल. तर तुम्ही मागच्या वर्षाचा फॉर्म दोन हजार चोवीस पंचवीसचा फॉर्म बघणार असाल तर तुम्ही इथं दोन हजार चोवीस बघू सिलेक्ट करून बघू शकता. तर इथं आपण करंट दोन हजार पंचवीस सव्वीसचा फॉर्म बघणार आहोत, त्यासाठी इथं आपण पंचवीस सव्वीस या ऑप्शनवर क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर सबमिट हा ऑप्शन दिला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसणार आहेत, जिथं तुम्ही बघू शकतात other bank link, home profile, all scheme, my applied scheme या ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं माय अप्लाइड स्कीम या ऑप्शनवर क्लिक करूयात. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता तुमचं ॲप्लिकेशन अंडर स्क्रुटनी ॲप्लिकेशनमध्ये आहे. तर इथं आपण बघू शकतात application I D, bank department, scheme name, status, action, view form आणि टेंटेटिव्ह बेनिफिट्स. तर इथं तुम्ही बघू शकतात की ॲप्लिकेशन हे आपलं कुठपर्यंत अप्रूव्ह झाले. तर त्यासाठी इथं ॲप्लिकेशन I डीच्या खाली तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता स्टेटसमध्ये तुमचं ॲप्लिकेशन कॉलेज क्लर्क आणि प्रिन्सिपलमध्ये अप्रूव्ह झालेलं आहे, अजून वरच्या स्टेजला अप्रूव्ह व्हायचं बाकी आहे. तर मित्रांनो, इथं जर वरच्या स्टेजला अप्रूव्ह झालं तर इथं ते सुद्धा इथं ऑप्शन येतात आणि इथं स्क्रुटनीमध्ये तुमचं ॲप्लिकेशन हे अंडर डी डी ओ किंवा फर्स्ट इन्स्टॉलमेंट डन या प्रकारे इथं ऑप्शन येतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता छोटासा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एक नवीन अशाच व्हिडिओमध्ये.